श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर तीस एप्रिल रोजी आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीया म्हणजे काय, अक्षय तृतीयेचा पूजाविधी कसा असतो, त्याच्यानंतर आपण या दिवशी कोणते दानधर्म करावे, दानधर्मामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू आपण दान कराव्या, त्याच्यानंतर आपण पितरांसाठी कोणत्या सेवा कराव्या, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आज बघणार आहोत. तर वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात. अक्षय तृतीया हा दिवस खूप जास्त महत्त्वाचा आणि खूपच शुभ दिवस मानला जातो. ह्या म्हणजे ह्या दिव ह्या दिवशी तुम्हाला कोणतंही काम करायचं असेल तर त्याच्यासाठी मुहूर्त बघायची गरज नाही. म्हणजे तुम्ही वास्तुशांती करायची असेल तर ती करू शकता किंवा कोणत्याही नवीन कामाला जरी तुम्हाला सुरुवात करायची असेल तर ह्या अक्षय तृतीयेपासून तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी हा अर्धा मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीया हा दिवस आपल्या पितरांसाठी देखील समर्पित असतो. म्हणजे ह्या दिवशी आपण पितरांची सेवा करायची असते. तर अक्षय तृतीया हा दिवस आपल्या पितरांचं ऋण फेडण्यासाठीचा असतो. अक्षय तृतीयेला आपण जे काही पूजा, दानधर्म, होम हवन, पितृतर्पण, जप, तप ह्या गोष्टी करतो तर त्या अखंड अक्षय राहतात. म्हणजे त्या गोष्टींमध्ये कधीही खंड पडत नाही. त्याच्यामुळे दानधर्म करायला ह्या गो ह्या दिवशी खूप महत्त्व आहे. तर आता अक्षय तृतीया म्हणजे काय, की अक्षय तृतीया हे नाव कसं पडलं, तर ह्या दिवशी केलेलं दान, पुण्य, तप, होम हवन, पितृतर्पण ह्या सगळ्या गोष्टी अक्षय राहतात, याला कधीही खंड नसतो. त्याच्यामुळे याला अक्षय तृतीया असं म्हणतात. आणि दुसरं म्हणजे काय, की श्रीकृष्ण हा पांडवांचा सखा, पाठीराखा आणि मार्गदर्शक होता. तो प्रत्येक वेळेला पांडवांना म्हणजे प्रत्येक गोष्टीत युद्ध असो किंवा दानधर्म असो किंवा इतर कोणत्याही गोष्टी असो, तो पांडवांना मार्गदर्शन करत असे. आणि पांडवांचंही त्याच्या ब म्हणजे पांडवांचंही श्रीकृष्णावर खूप जास्त प्रेम होतं. ते श्रीकृष्णाला कोणत्याही सुखात दुःखात कधीही विसरत नसत. एके दिवशी काय होतं, पांडव आणि श्रीकृष्ण हे गंगेवर स्नानासाठी जातात. तर त्यावेळेस ते आपला रथ लावून देतात आणि <clears throat> एका मंदिरामध्ये छान शांततेमध्ये बसतात. तर त्यांच्या गप्पा रंगतात. तर गप्पा रंगताना श्रीकृष्ण सांगतो की धर्मराज हा खूप दानशूर होता. त्याला दानधर्म दानधर्म कराय म्हणजे दानधर्म करायला खूप आवडायचं. तर धर्मराज हा श्रीकृष्णाला विचारतो की माणसाने केलेलं पुण्य किंवा दानधर्म हे कसं टिकेल किंवा कसं पुण्यकारक अजून पुण्यकारक होईल किंवा ते कसं कायम कायम राहील. तर हे विचारल्यानंतर श्रीकृष्ण त्याला सांगतो की जो कोणी वैशाख शुद्ध तृतीयेला दानधर्म करेल तर हे दानधर्म कायम अक्षय राहील, म्हणजे त्याला कधीही खंड नसेल. हे ऐकून धर्मराज याला खूप जास्त आनंद होतो, तो खूप खुश होतो आणि श्रीकृष्ण अजून काय सांगतो की जो कुणी वैशाख शुद्ध तृतीयेला तुमच्या पित्रांसाठी किंवा तुमचे गेलेले जे कुणी वाडवडील आहे त्यांच्यासाठी जो कुणी त्यांच्या नावाने अन्नदान करेल किंवा दानधर्म करेल किंवा तुम्ही देवासाठी काही कराल तर ह्या गोष्टी कायम अक्षय राहील. हे सगळं ऐकून धर्मराज धर्मराजला खूप जास्त आनंद होतो. म्हणून की वैशाख महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये जी तृतीया तिथी येते तर त्या तिथीला आपण अक्षय तृतीया असे म्हणतो. ह्या दिवशी केलेली कोणतीही गोष्ट ही कायम अक्षय राहते. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे काय की अक्षय तृतीयेला आपण काय करतो की जे जलकुंभ असतो तर त्याची पूजा करतो. आपण पूजा करताना ते बघतो, जलकुंभ असतो तर त्याची आपण पूजा करतो. म्हणजे ह्या दिवशी जलदानाला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे आपण कोणत्या गोष्टी दान करायच्या तर ह्या दिवशी जलदानाला खूप जास्त महत्त्व आहे. जे कोणी गरीब आहे, गरजू आहे, तुम्ही त्यांना जलदान करा, तुम्ही त्यांना अन्नदान करा, तुमच्या तुमच्या कुवतीनुसार अन्नदान करा, वस्त्रदान करा. म्हणजे तुम्ही ह्या ह्या दिवशी जे काही कराल ते तुमचं अक्षय टिकेल. ही गोष्ट आपण ध्यानात ठेवायची. म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये असं म्हणतात की ह्या दिवशी आपण म्हणतो ना जलदान करून एका जीवाने दुसरा जीव म्हणजे ती प्राणी असो, वनस्पती असो, म्हणजे कोणताही जीव असो की त्याला जलदान देऊन एका जीवाने दुसऱ्या जीवाला तृप्त करायचं असतं. आणि ह्या <clears throat> महिन्यामध्ये उष्णाची म्हणजे उष्णतेची तीव्रता ही खूप जास्त प्रमाणात वाढलेली असती. त्याच्यामुळे आपण जलदान हे केले पाहिजे. जलदान करणं करायला खूप जास्त महत्त्व आहे. तर आता आपण <clears throat> पूजा बघूया की अक्षय तृतीयेची आपण पूजा कशी करतो. तर आपण काय करायचं आहे, आपण एक घागर घेतो, म्हणजे करा आणि केळी म्हणतात त्याला, म्हणजे छोटी वरती एक आणि मोठी घागर एक. तर करा केळी घ्यायची आहे. आता हे थोडंसं ज्याच्या त्याच्या म्हणजे भागानुसार वेगवेगळी पद्धत देखील असू शकतो. आपण म्हणतो ना की देश तसा वेश, त्याच्याप्रमाणे ही पूजाविधी थोडाफार हा चेंज होऊ शकतो. तर कसं असतं की आपण काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा, त्या पाटावर कापड टाकायचं आणि आपल्याकडे आपले जे पित्र असतील म्हणजे आई वडील किंवा आजी आजोबा जे कोणी असेल त्यांचा जो फोटो आणि टाक असेल तो आपण त्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यांना गंध वगैरे लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं, पाटावरती आपण तो फोटो आणि टाक ठेवायचा आहे. त्याच्या त्याच्यासमोर आपण गव्हाची रास घालायची आहे. त्या गव्हाच्या राशीवर आपण काय करायचं आहे, आपण जी आणलेली केळी असते ना तर ती स्वच्छ पाण्याने भरून ती केळी त्याच्यावर ठेवायची आहे. त्या केळीची आपण पूजा करायची आहे. गंध <clears throat> गंध अक्षदा, धूप, दीप, फुलं त्या आपण तर आपण अशा प्रकारे त्या केळीची पूजा करून घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपण छोटा करा ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपण काय करतो, खरबूज ठेवतो. तर आता कसं असतं, जी म्हणजे आता जे कोणी म्हणजे आपण म्हणतो ना सौभाग्यवती, म्हणजे ज्यांचा नवरा जिवंत असताना जी स्त्री गेलेली असेल तर त्यावेळेला आपण काय करतो, करा आणि केळी दोन्ही ठेवतो. आणि <clears throat> म्हणजे जिचा नवरा आधी गेलेला आहे तर आपण अशा वेळेला काय करतो, फक्त कर्या कराचीच पूजा करतो. पण अशा प्रकारे आपण पूजा करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की ह्या दिवशी सगळ्यांनी दक्षिणेकडे तोंड करून घरातले जेवढे मेंबर्स असतील त्यांनी दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे आणि पितृस्तुती स्तोत्र हे म्हणायचं आहे. या दिवशी हे स्तोत्र म्हणायला चुकायचं नाही, कारण की हा दिवस म्हणजे पितरांचा दिवस मानला जातो, पितरांचं ऋण फेडण्याचा दिवस मानला जातो. आणि ह्या दिवशी आपण पितरांच्या स्मरणार्थ जे काही तुम्हाला दान पुण्य करता येईल ते तुम्ही नक्की करायचं आहे. ते नेहमी अक्षय राहतं. म्हणजे कसं असतं की आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करतो, सोनं चांदी ह्या गोष्टी आपण खरेदी करतो, पण त्याच्याही पेक्षा तुम्ही जे दान कराल ना, आणि अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. आपण म्हणजे खूप साऱ्या ग्रंथांमध्ये बघा अन्नदान म्हणजे अन्नदानाविषयी छोटं तरी एक दोन ओळी तरी असतातच की अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. त्याच्यामुळे कसं असतं, सोनं चांदी ह्या गोष्टी खरेदी करण्यापेक्षा आपण आपल्या कुवतीनुसार जे काही तुम्हाला गोरगरिबांना अन्नधान्य दान करता येईल किंवा जलदान करता येईल तर तुम्ही अशा गरजू ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही ह्या दिवशी नक्की आवर्जून आपण ह्या गोष्टी दान करायच्या आहेत. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेची अगदी साधी आणि सोपी पूजाविधी आहे, तर तो आपण सगळ्यांनी करायचा आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.